कशा आहात? मस्त मजेत ना? मजेतच राहा. चला तर आज असं बनवायचं आहे मस्त ओल्या नारळाची बर्फी बरं का. खूप छान होते, झटपट होते आणि 15 ते 20 मिनिटामध्ये तयार होते. एक छोटा नारळ होता, मी छोटाच घेतला, खूप घेतलेलं नाही आहे. त्याच्या मागचं वगैरे काहीच काढलेलं नाही, कारण नारळ कवळाच होता. आणि ना छान तुकडे करून घ्यायचेत आपल्याला आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे. आपल्याला खिसणीने खिसत बसायचं नाही आहे इथे, मग बर्फी आपली तयार व्हायला खूप टाईम घेते. खिसून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, बारीकच करायचा, मोठा ठेवायचा नाही. मोठे तुकडे राहिले तरी बर्फी तयार व्हायला खूप टाईम लागतो. खिसल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालण्यासाठी ना 2 पुड्या मी ना मिल्क पावडर घेतलेली आहे, खूप नाही घेतलेली. तुम्ही ह्याच्यापेक्षा ना खवाही घेऊ शकता, पण मिल्क पावडरने बर्फी खूप छान होते. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ फुल वॉच करा. आणि ना जो खिस खिसलेला आहे तो पॅनमध्ये घालायचा आणि पूर्ण कोरडा होईपर्यंत 5च मिनटं ठेवायचा, खूप ठेवायचा नाही आहे आपल्याला इथे. 5 मिनटात लगेच कोरडा होतो. आणि इथे मी अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे, अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला दूध घालायचं आहे, पूर्ण दूध घालायचं नाही आहे, एकदम एकदम दूध घालायचं नाही, थोडं थोडं करून असं ना दोनदा तीनदा दूध घालायचं आहे. गॅस बिलकुल मोठा करायचा नाही, कारण नारळ आहे त्याच्यामुळे ना खाली ना लगेच पॅनला लागू शकतो. त्याच्यामुळं थोडं थोडं करून आपल्याला इथे दूध घालायचं आहे. दूधच आधी घालायचं, साखर घालायची नाही. साखरेमुळं खोबऱ्याला लगेच पाणी सुटतं आणि बराच वेळ लागतो. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं, ही टीप लक्षात ठेवायची. दूध घालायचं आणि मग आपल्याला साखर घालायची, आधी साखर घालायची नाही आहे, आधी दूध घालायचं. आणि त्याच वाटीने मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. खूप साखर घालायची नाही, कारण आपल्याला मिल्क पावडरही घालायची आहे इथे. नारळ किंवा खोबरं जास्त असेल तर जास्तही घालू शकता तुम्ही, पण कमी एक वाटी असेल तर त्याला हे प्रमाण बरोबर आहे. आपल्याला इथे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला खोबरं, साखर, दूध घातलेलं आहे. साखरेमुळे इथे थोडंसं पाणी सुटलेलं आहे, खूप सुटलेलं नाही. जर अगोदर आपण साखर घातली असती तर पाणी खूप सुटलं असतं. आणि जेव्हा आपण नारळ फोडतो ना, तो एक दिवस फ्रीजमध्ये ठेवायचा, पूर्ण कोरडा होतो. त्याच्यामुळं ना बर्फी पण लवकर तयार होते आणि त्याला पाणीही सुटत नाही. त्याच्यामुळं फोडल्या फोडल्या त्या नारळाची बर्फी कधीच करायची नाही. एक दिवस फ्रीजमध्ये ठेवायचा आणि मग त्याची बर्फी करायची. ती बर्फी करून बघा, खूप छान आणि पटकन होते आणि खायला तर एक नंबर लागते. इथे मी दूध पावडर घेतलेली आहे, सगळी दूध पावडर घालून घ्यायची आहे, खूप नाही आहे, 10 वाल्याच पुड्या आहेत त्या दोन्हीही घालून घ्यायच्या आपल्याला. बारीक गॅस ठेवायचा, मोठा गॅस ठेवायचा नाही. मी इथे तुपाचा वापर परत केलाही नाही, गरजही पडत नाही आहे आपल्याला. मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. गॅस बिलकुल बारीक ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही. राहिलेलं जे मिश्रण आहे ते चमच्याच्या साह्याने काढून घ्यायचं. सगळं परत एकदा मिक्स करायचं आहे. जोपर्यंत आपला गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला मिश्रण इथे हलवतच राहायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा, मोठा गॅस ठेवायचा नाही, लगेच खाली लागतं. त्यात दूध पावडर असल्यामुळे तर लगेचच लागतं, त्याच्यामुळे गॅस जो आहे तो बारीकच ठेवायचा आहे आपल्याला.
परत एकदा सगळं काढून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करायचं. ताटाला तूप लावून ठेवायचं आधीच. खूप वेळ मग आहे ना मिश्रण लगेच जेव्हा गोळा तयार होतो तेव्हा समजायचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. त्याच्यामुळं ना ताटाला तूप लावून ठेवायचं. तुम्ही कोणता साच्यात करत असाल त्याला लावलं तरी काहीच हरकत नाही. इथे आपला छान गोळा तयार झालेला आहे आणि ना बारीकच गॅस ठेवलेला आहे. प्लेटला इथे पूर्ण तूप लावून घ्यायचं आहे. झालेलं मिश्रण आपलं ना प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पूर्ण पातळ करू नका, एका साईडलाच घ्यायचं आणि छान थापून घ्यायचं आहे. आपल्याला हात बिलकुल लावायचा नाही, खूप गरम असतंय. त्याच्यामुळे उलथण्याच्या साहाय्याने किंवा मी असा छोटा डब्बा घेतला आहे, फुलपात्र घ्या, ग्लास घ्या, कशानेही तुम्ही असं ना थापू शकता, पण हाताने बिलकुल थापू नका, खूप गरम आहे, चटके बसतात. त्याला थोडंसं तूप लावायचं आणि थापून घ्यायचं आपल्याला. इथे लगेच काही काप पाडायची गरज पडत नाही, नारळाच्या आहेत त्याच्यामुळे त्याला नंतर केलं तरी लगेचच असे काप पडू शकतात. मी एक 10-15 मिनिटांनी त्याला काप दिले, पण लगेचच इथे सहज अशा वड्या आपल्या पडलेल्या आहेत. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची गरज बिलकुल पडत नाही. खूप छान लागतात. आपण विकतच्या जशा खातो ना सेम तशाच, काहीच फरक पडत नाही अशा पद्धतीने केल्या तर बरं का. पण ना खाव्याच्या ऐवजी तुम्ही मिल्क पावडर वापरा, खूप खूप म्हणजे खूप छान होतात आणि राहतात पण त्या. थंड झाल्या ना मग खूप छान होतात, अशा सहज निघतात. बघा मी तुम्हाला दाखवतेही, सहज आपली अशी वडी निघलेली आहे. असा काही खूप त्याला खूप वेळ लागलेलाही नाही, मी 15च मिनटं ठेवलेलं होतं. अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. मी तुम्हाला त्यातली ना एक वडी तोडूनही दाखवते. खूप छान लागते खायला, तोंडात टाकताच विरघळते, असं नाही की दाताला वगैरे चिटकते, बिलकुल नाही चिटकत. छान होतात. फक्त खिसायच्या नाही, मिक्सरमध्ये बारीक करायच्या. आपल्या वड्या बिलकुल चुकणार नाही तुम्ही पहिल्यांदा केल्या तरी. व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.